Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पण जसं आपण Rama Agrotechचं वापरलं त्याच्या एक 10 ते 12 दिवसामध्येच त्याला फुटवे चालू झाले. फुटवे निघाल्यानंतर त्याची वाढ होणे पण महत्त्वाचं असतं. जेवढं पान जून होतं तेवढं ते लवकर फळधारणा करतं. आपला जो सनबर्निंगचा जो त्रास आहे तो त्या निमकरणने कंट्रोलमध्ये आलेला आहे.
नमस्कार कृषी मित्रांनो, मी Rama Agrotech कंपनीचा प्रतिनिधी गणेश भोसले. आपण आज सचिन माने सर आपले Rama Agrotechचे प्रतिनिधी आहेत.
नमस्ते.
हा त्यांचा ड्रॅगनचा आपला हा मोठा एक चांगला छानसा एक प्लॉट त्यांनी घेतलेला आहे. हे स्वतः घरच्या ड्रॅगनमध्ये पूर्णपणे काम करतात आणि त्याचबरोबर आपल्या Rama Agrotechचे प्रोडक्टचे पण ते हे करतात, मार्गदर्शन शेतकऱ्यांना करत आहेत. तर त्यांनी स्वतः हे ह्या प्लॉटवरती त्यांनी स्वतः आपल्या Rama Agrotechची प्रोडक्ट्स वापरल्यानंतर त्यांना जो काय बदल दिसलेला आहे तो त्यांच्या ह्यांच्यातूनच जाणून घेऊया. आणि माने सरांनी आपल्या सातारा भागामध्ये बरेचसे ऊस उत्पादक शेतकरी किंवा कांदा घेणारे शेतकरी ह्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप काही चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना दिलेले आहेत. त्याचप्रमाणे ते वेळोवेळी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने योग्य नियोजन पिकांचं कशा पद्धतीने करायचं आणि कमी खर्चात कशा पद्धतीने शेतीचं उत्पादन घ्यायचं याचं वेळोवेळी ते मार्गदर्शन शेतकऱ्यांपर्यंत देत आहेत. तर आपले वेळोवेळी शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने हे करत आहेत मार्गदर्शन. ते स्वतः प्रगतशील एक शेतकरी आहेत जे की स्वतः शेतीमध्ये उतरून चांगल्या पद्धतीने कोणत्या कोणत्या पद्धतीनं पिकांची पाहणी, कोणत्या पद्धतीनं पाण्याचं व्यवस्थापन किंवा कोणत्या स्टेजमध्ये काय दिलं पाहिजे याचं वेळोवेळी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करत आहेत. तसेच आपल्याबरोबर आहेत माने सरांचे वडील, माने सर आहेत इथे आपल्या. तर आपण त्यांची बी ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव सांगा.
नथुराम माने.
हां
नमस्कार. मुक्काम पोस्ट काशी, तालुका जिल्हा सातारा.
हां. त्याचबरोबर सरांचे बंधू आहेत आपले, त्यांची पण आपण ओळख करून घेऊया. सर, तुमचं नाव?
माझं नाव सदाम नथुराम माने, मुक्काम पोस्ट काशी, तालुका जिल्हा सातारा.
त्याचबरोबर हे माने सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कुटुंब एकत्रित ह्या ड्रॅगन फ्रूटचे दिवस रात्र बऱ्यापैकी त्याच्यावरती पूर्ण ह्याच्यावर वर्क करत आहे. तर आता आपण माने सरांकडूनच जाणून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी ह्या प्लॉटची सुरुवात आणि कशा पद्धतीने हे नियोजन केलेलं आहे, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
तर नमस्ते शेतकरी मित्रांनो, आपला हा ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे. हा 2021 साली आपण प्लांटेशन केलं होतं. तर ही ड्रॅगन फ्रूटची रेड जम्बो म्हणून व्हरायटी आहे, त्याला इंडोनेशियन रॉयल रेड पण म्हणतात. तर 2021मध्ये आपण प्लांटेशन करताना हा विचार करून केलं होतं की हे पीक नॉर्मली 30 वर्ष राहतं, तर एकदा करतानाच आपण चांगल्या स्ट्रक्चरवरती करावं म्हणून आपण काय केलेलं आहे, आपण इथे लोखंडी 20 mmचा बार वापरलेला आहे. आणि आपण करताना जी जुनी पद्धत होती ती रिंगपोल पद्धत होती, आपण करताना याला ट्रेलिस मेथडमध्ये केलेलं आहे. नॉर्मली रिंगपोल पद्धतीमध्ये आपले एकरी 700 पोल बसतात आणि 700 पोलमध्ये 2800 रोपं बसतात. तर आपली ही ट्रेलिस मेथड आहे, याच्यामध्ये आपल्याला 5000 ते 6000 रोपं आपण त्याच्यामध्ये बसवू शकतो. तर आता याच्यामध्ये जास्त रोपं बसल्यामुळे काय होतं, याचं पहिल्या वर्षापासूनच चांगलं उत्पन्न आहे. याच्या दोन पोलमधलं अंतर, दोन्ही सरीमधलं अंतर 10 फुटाचंच आहे आणि या पोलमधलं पण अंतर 10 फुटाचंच आहे. याच्यामध्ये एकरी 400 पोल बसतात. तर शेतकरी मित्रांनो, जसे आपण ट्रेलिस मेथड केली तसंच आपण जशी रिंग पोल पद्धत जुनी होती त्या पद्धतीचाच आपल्याला आपला प्लॉट 30 वर्ष ठेवायचा होता. या उद्देशानं आपण काय केलेलं आहे, या चिराच्या विटावरती हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण 4 रोपं ह्या साईडनं आणि 4 रोपं त्या साईडनं लावलेली आहेत. म्हणजे ऑलमोस्ट ट्रेलिस मेथडमध्ये जेवढी रोपं बसतात तेवढी रोपं आपण या मेथडमध्ये पण बसवलेली आहेत.
तर माने सर, आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची हे पाणी व्यवस्थापन कसं केलं पाहिजे किंवा मातीचं कसं, माती कोणत्या पद्धतीची असावी, कुठल्या भागात हे पीक जास्त प्रमाणात चांगल्या प्रमाणात घेऊ शकतो आपण, असं एक.
आता हे ड्रॅगन फ्रूट जे आहे ना, हे ॲक्च्युली आहे डोंगरी पीक आणि हे कॅक्टस फॅमिलीमधलं असल्यामुळे ह्याला पाणी पण खूप कमी लागते आणि डोंगरी पीक असल्यामुळे तुमची कोणत्याही प्रकारची जमीन असली, जरी खडकाळ असेल, मुरमाड असेल, जरी काळवट असेल, कोणत्याही प्रकारची जमीन असेल तरी त्याला काही प्रॉब्लेम नाही. फक्त याला पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाणी याला साठवून द्यायचं नाही याच्या बुडापाशी, म्हणून थोडेसे बेड तुम्ही उंच करू शकता किंवा साईडने तुम्ही एखादी चर काढू शकता.
ह्याच्यामध्ये कोणते कोणते चॅलेंजेस आहेत की जेणेकरून हां
याच्यामध्ये फक्त एकच आजार आहे बघा, याला एक सनबर्निंग म्हणून आजार आहे. हा सनबर्निंग आजार कधी होतो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर तुमचं पाण्याचं प्रमाण जास्त झालं आणि वरून त्याला ऊन जास्त झालं तर हा सनबर्निंग आजार होतो. तर याच्यासाठी आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. एक तर आपण अशी 6 फुटाची नेट वापरू शकतो. ही जर आपण नेट वापरली तर एकदम ऊसासारखंच हे पीक आहे, तुम्हाला ते कोणत्याच बाबतीत धोका देणार नाही. आणि दुसरा एक ऑप्शन आहे की आपण सिलिकॉनच्या पावडरचा स्प्रे पण घेऊ शकतो. तो स्प्रे आपण जर घेतला तरी पण याचं टेम्परेचर कमी होऊन सनबर्निंग कमी होते.
थांबवू शकतो. तर आम्हाला एक सांगा की तुम्ही जे रामा ॲग्रोटेकचे जे काही प्रोडक्ट्स वापरले ते कुठल्या स्टेजपासून तुम्ही सुरुवात केली की हे प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला चांगल्या पद्धतीचा असा रिझल्ट आला? आणि
आता ड्रॅगन फ्रूटमध्ये ना दोन वेगवेगळे टाईम असतात. पहिला एक असतो ज्याचा हार्वेस्टिंगचा पिरियड, जो जून ते नोव्हेंबर चालतो आणि नोव्हेंबरपासून याचा झाडाचा वाढीचा पिरियड असतो.
तर आता वाढीचा पिरियड जो चालू झाला नोव्हेंबरचा, त्या पिरियडपासून आपण हे Rama Agrotechचं उत्पादन वापरायला चालू केलेले आहे.
त्याच्यामध्ये सुरुवातीला कोणतं प्रोडक्ट्स तुम्ही यूज केले की?
म्हणजे आता पहिल्यांदा आपण नॅनोशक्तीचा कॅन वापरलेला होता, मायक्रोन्युट्रियनची बाटली, रामा मॅजिक आणि स्टीम ग्रोची फवारणी घेतलेली होती आणि रूट मॅजिक आपण पाण्यातून सोडलेलं होतं.
त्याच्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी रिझल्ट पाहायला मिळाला?
आता याच्यामध्ये महत्त्वाचं काय होतं, ह्या आमच्या ज्या नवीन बागा होत्या ना, याच्यामध्ये फुटवे लवकर आलेले होते, पण जी जुनी बाग होती तिथं रोपांना आम्ही पानं काढल्यामुळे फुटवे जरा मागं पडलेले होते.
हां,
पण जसं आपण Rama Agrotechचं वापरलं त्याच्या एक 10 ते 12 दिवसामध्येच त्याला फुटवे चालू झाले.
म्हणजे इतर तुम्ही ह्याच्या आधी पण 2 वर्ष तुम्ही ह्या शेतीमध्ये काम करताय ड्रॅगनच्या, तर Rama Agrotechचं वापरल्यानंतर बदल तुम्हाला कसा जाणवला आहे म्हणजे, आणि जमिनीत काय तुम्हाला बदल दिसतोय किंवा रोपांमध्ये काय?
नाही, आपण काय केलेलं, ड्रॅगन फ्रूटला ॲक्च्युली आपण करताना सेंद्रियमध्येच करायचं होतं.
हां,
तर आपण ते 4 वर्ष झालं सेंद्रियच वापरत होतो, पण आपण जे कंपनीचं वापरत होतो त्याची कॉस्ट ऑलमोस्ट रासायनिक एवढीच जात होती. मग आता आपण पण एका नवीन कंपनीच्या शोधात होतो आणि Rama Agrotechचं जे प्रोडक्ट आपण बघितलं त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसून आलं की याच्यामध्ये कॉस्ट पण कमी आहे. मग आपण ते वापरलं आणि वापरल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट बघितले त्यावेळेस मग आपण ते दुसऱ्या कंपनीचं सगळं बंद करून फक्त Rama Agrotechचं चालू केलं आहे.
तुम्ही हे प्रोडक्ट वापरल्यानंतर आसपासचे तुमचे काही शेतकरी ओळखीचे आहेत किंवा तुम्ही जे कन्सल्टन्सी बी देता शेतकऱ्यांना की हे प्लॉट कशा पद्धतीनं सुरुवातीपासून लागणीपासून ते काढणीपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत कसं नियोजन करायचं, त्या शेतकऱ्यांना तुम्ही किती जणांना हे आपलं प्रोडक्ट सजेस्ट केलं आणि त्यांचा पण काय फीडबॅक मिळाला हे थोडंसं सविस्तर सांगू शकता?
तर आता आपण लास्ट 2 वर्षापासून याचं नर्सरीचं पण रोप पुरवत आहे. आता नर्सरीचं रोप आपण आपल्या जे सातारा भागामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना आपण ऑलरेडी याचं नर्सरीचं रोप पुरवलेलं आहे. तर ते सगळे शेतकरी आपल्याकडेच विचारत राहतात की कोणतं खत वापरायचं, कोणत्या स्टेजला कोणतं वापरायचं. तर ज्यावेळेस आपल्याला हे Rama Agrotechचे रिझल्ट बघितले त्यापासून आपण त्या सर्व नर्सरी प्लॅन नेलेल्या सर्व मित्रांना आपण Rama Agrotech वापरायला चालू केलेलं आहे. आणि ऑलरेडी बऱ्याच बागा अशा होत्या की त्या वरच्या जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरपर्यंत पण आल्या नव्हत्या, पण Rama Agrotechचं उत्पादनाचं आपण प्रोडक्ट वापरल्यापासून त्यांच्या बागांना पण फुटवे वगैरे भरपूर आलेले आहेत आणि ते पण लोक समाधानी आहेत.
Rama Agrotechचं
आता Rama Agrotechचं आपण जेव्हापासून वापरतोय ना तेव्हा बघा फुटव्यांची संख्या किती वाढलेली आहे.
काळोखी.
आता हे नॉर्मल पहिला गोष्ट असते ह्या सीझनमध्ये फुटवे निघणे. फुटवे निघल्यानंतर त्याची वाढ होणे पण महत्त्वाचं असतं. जेवढं पान जून होतं तेवढं ते लवकर फळधारणा करतं.
तुम्हाला काय काय म्हणजे बदल जाणवला ह्याच्यात?
त्यात बदल म्हणजे फुटवं चांगलं वाढले ती, परत पानाची जाडी वाढली, काळोखी वाढली या.
आणि बदल.
बदल वाटतोय पहिला.
बदल भरपूर आहे.
आणि आपले प्रोडक्ट वापरताना तुम्हाला काय असा त्रास झाला का, किंवा जसं केमिकल वापरल्यानंतर लोकांना शरीराला बी त्रास झाला की तो वाटतो?
नाही नाही, असं काय नाही,
म्हणजे आपले प्रोडक्ट्स एकदम इको फ्रेंडली आहेत, म्हणजे कशाही प्रकारचा जरी हात आपला लागला, जेवणात गेला तरी काही आपल्याला त्रास नाही.
सुटेबल आहे ती. काय काय काय
हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
नाही होत.
तर शेतकरी मित्रांनो, जसं आपण आतापर्यंत दोन प्रकारचं मेथड बघितल्या, एक ट्रेलिस मेथड बघितली, एक चिराच्या विटावरची बघितली. तसे कमी कॉस्टिंगसाठी आम्ही एक नवीन पद्धत बघितली. त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, याच्यामध्ये आपण ॲग्रोशिया कंपनीची वायर वापरलेली आहे. तर नॉर्मली या वायरला एकरी फक्त 52,000 रुपयाची कॉस्ट येते, पण याच्यामध्ये आपल्याला हा लोखंडी अँगल वापरावा लागतो. त्या अँगलमुळे याची कॉस्ट एक एकराची 1,40,000पर्यंत जाते. तर 1,40,000 जरी गेली आणि पोल सकट आपले 2,40,000 जरी गेले तरी सगळ्यात ड्रॅगन फ्रूटमध्ये स्वस्त हे स्ट्रक्चर आहे. आता याची कंपनीची गॅरंटी 10 वर्षाची आहे, पण आपण 10 वर्षाचा विचार करून आता हे लावलेलं आहे. तर रामा ॲग्रोटेकचं सांगायचं झालं तर ह्याच्यामध्ये जे सनबर्निंग येतं आहे, तर सनबर्निंगसाठी जे निमकरंज आहे रामा ॲग्रोटेकचं, तर ते आपण दोनदा याच्यामध्ये सोडलेलं आहे कापूर ॲड करून. तर तो आपला जो सनबर्निंगचा जो त्रास आहे तो त्या निमकरंजने कंट्रोलमध्ये आलेला आहे.
आणि बुरशीवरती पण फरक जाणवलेला आहे तुम्हाला.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर जेव्हापासून आपण रामा ॲग्रोटेकचं हे प्रोडक्ट वापरायला चालू केलेलं आहे तेव्हापासून दुसऱ्या कोणत्याही रासायनिक खताची वगैरे गरज पडलेली नाही आपल्याला. इथून आपण कधी रासायनिक वापरलेलं पण नव्हतं, पण याच्यामध्ये जे आपल्याला पाहिजे ते सगळ्या गोष्टी या रामा ॲग्रोटेकच्या खतामुळे भेटलेल्या आहेत.
की अजून तुम्हाला याच्यात काय फायदा मिळाला की रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनातून आणखीन काय दिसून आलं की या प्रोडक्टमुळे काय फायदा होतोय? आणि
रामाग्रोटेकच्या वापरामुळे कसं होतं, मातीचे सुपीकता वाढल्या, भुसभुशीतपणा जास्त आलेला आहे आणि मुळांची वाढ चांगली चालू आहे.
कॅनोपी
झाडावर कॅनोपी पण चांगली आहे आणि फंगाचं प्रमाण होतं ते पण थोडंफार कंट्रोलमध्ये आलेलं आहे.
हे आता तुम्ही किती दिवस वापरताय आपले? किती दिवसापूर्वी? एकच महिना झाला असेल जवळजवळ.
हे आता एक महिना झाला.
म्हणजे एक महिन्यात तुम्हाला एवढा मोठा बदल दिसलाय.
हो.
आता इथून पुढचं जेव्हा शेड्यूल तुम्ही वापराल, म्हणजे आता तुम्ही बायोसमृद्धी वापराल, बायोसृष्टी वापराल किंवा काय फवारणी असेल ते घ्याल, तर तुम्हाला ह्याच्यातून अजून खूप चांगला बदल येईल ह्याचा कॉन्फिडन्स आहे, बरोबर?
हां. हो. हो.
तर आता तुम्ही हे रामा ॲग्रोटेकचे जे प्रोडक्ट्स वापरणार आहेत ते तुमचं खर्चिक आहेत का कमी खर्च होतोय ते थोडं सांग.
नाही, पहिला वापरत होतो त्या कंपनीपेक्षा तर ह्याचा खर्च कमीच आहे.
हां, आणि कमी खर्चात तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतोय.
हो, चांगला उत्पन्न.
याचा अर्थ असा आहे की तुम्ही कमी खर्चात जास्त उत्पन्न घेणार ही खात्री रामा ॲग्रोटेक देऊ शकते.
हो, खत देऊ शकते.
ओके, आज आपल्या इथे आपण प्रतिनिधी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी सचिन माने यांच्या प्लॉटवरती आलो आहे. ते स्वतःच्या घरी फार्मवरती काम करतात आणि त्यांचे वडील आणि बंधू पण बरोबर आहेत. तर आज सचिन माने सरांनी जे काय आज तीन पद्धतीने आपल्या इथं ड्रॅगनच्या तीन पद्धतीने जे काय शेती केली जाते याचं मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे. तर मी सरांना सांगू इच्छितो की इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याला ड्रॅगन फ्रुट्स असेल किंवा ऊसाची असेल, डाळिंबाची शेती असेल किंवा पेरू असतील, जे काय तुम्ही वापरलेले आहेत आणि तुम्ही जे काय अनुभव घेतलेले आहेत ते पुढील शेतकऱ्यांसाठी मिळावेत, त्यासाठी आपल्या सचिन माने सरांचा जो काय नंबर आहे तो सचिन माने सर, तुम्ही नंबर आमच्या शेतकऱ्यांना सांगू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं तर आपलं ड्रॅगन फ्रूट, पेरू, पपईवर ऑलरेडी आपण रिझल्ट घेतलेला आहे आणि तुम्हाला स्वतःला जर ऊसामध्ये तुमच्या कोणत्याही पिकामध्ये रामा ॲग्रोटेकचं उत्पादन वापरायचं असेल तर मला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. माझा नंबर आहे 9765707263. तुमचं पीक कोणतंही असो, तुम्हाला तुमच्या बांधावरती येऊन मार्गदर्शन केलं जाईल.
सर, तुम्ही माने फॅमिलीने खूप काही सुंदर माहिती आम्हाला शेतकरी बांधवांना पुरवली, त्याबद्दल मी रामा ॲग्रोटेकच्या परिवारातून तुमचे खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.